Welcome back to my channel. <laughs> तर हा व्हिडिओ एडिट करत असताना मला खूपच हसायला येत होतं. या तिघा मायलेकरांच्या जुगाडाचं कायच करावं असं वाटत होतं. तर ही मोनूसाठी या तिघांनी केलेला हा सगळा एवढा मोठा जुगाड आहे, नक्की बघा.
काळं दिसतंय. स्लिपिंग करताय?
गपकी
थांब, काय मला फोटो काढते.
ए झोपू द्या रे.
थांबा, इथलं पडले, थांब.
तिथं काय तर ठेवी.
राहते.
अगं, असं नका गं करू, नीट गुंडाळा की ही.
अगं राहू दे आजच्या दिवस, आता उद्या नीट करू जुगाड त्याचा.
हा.
हां,
अगं बेबो, तुला हलवू नको.
तुम्ही काय करणार आता? किशू बेबो त्यांना उठवून बाहेर आणणार.
बघ की.
बेबोला बोलवायलाच नाही पाहिजे ते.
बघ, येत आहे ते इथलं. बघ, इकडलं पाडलं.
हां हां, राहू दे सर.
गार लागतंय इकडलं पण.
अयो लय थंडी वाजती. चल ती बाहेर आता नाही उदर उदर करून सगळं पाळतील.
झोपून लयच भारी झोपली ती.
आज तुम्ही माझा फ्रीज बिफोर आणि आफ्टर बघाच, कारण बरेच दिवस झालं, म्हणजे महिना होत आलं, फक्त वरच्यावरच क्लीन केलं आहे. डीप क्लीन काही मी हा केला नाही. तर म्हटलं चला कशा पद्धतीनं डीप क्लीन करते. आणि मागच्या वेळेस फ्रीज क्लीन करत असताना माझ्याकडून फार मोठं नुकसान झालं. त्याच्या व्हिडिओची लिंक मी शेवटी देईन तुम्हाला, तुम्ही नक्की बघा म्हणजे कुठलं नुकसान झालं होतं ते माझ्याकडून. संडे म्हटलं की फक्त नावालाच माझ्या मते बायकांसाठी सुट्टीचा दिवस किंवा थोडा रिलॅक्स असं म्हटलं जातं, पण खरं तर सगळ्यात जास्त काम आहे ना ते रविवारीच असतं. आणि आता वाजलेत 10:30 आणि मी कुठंपर्यंत आले ते दाखवते. फ्रीज तर तुम्हाला सुरुवातीला दाखवलं मी. तर हे बघा, इथं मंडई आणलेली बटाटे आणि अद्रक धुवायला ठेवले. त्याचबरोबर जे काही भाज्या भरून ठेवण्याचे सगळे डब्बे वगैरे आपले असतात तर ते सुद्धा स्वच्छ करायला काढलेत. आणि फ्रीजमधल्या ग्लास वगैरे इथं सगळ्या धुवून ठेवलेत. आणि इथून बघा असा सगळा पूर्ण कट्टा म्हणजे किचन ओटा असा पूर्ण पसाऱ्यांनी गच्च भरलाय. आणि किचन ओटा गच्च भरूनच्या भरून इकडं खाली दाखवते, इकडं सगळी मंडई जी आणली होती जी धुता येते म्हणजे टमाटर वगैरे ते सगळं धुवून ठेवलं. आणि इथं बघा हे जे कडधान्यांचे डब्बे आहेत ते आणखीन मला पुसून घ्यायचेत खरं तर. आणि आवरल्यानंतर पण दाखवते. आणि आता हा फ्रीज आपला क्लीन केल्यानंतर असा स्वच्छ एकदम पांढरा शुभ्र असा दिसतोय. तर असो नावाचीच आपली सुट्टी असते, फक्त एवढंच असतं की या दिवशी आपण एक्स्ट्राची जी आपली कामं असते ते करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे थोडं शिस्तीनं करू शकतो. इतर म्हणजे वाराला कसं असतं गडबड गडबड असते, धावपळ धावपळ, फक्त तेवढं थांबते आपली, नाही तर बाकीची कामं उलटं डबलच जास्त असते. तर कोण कोण ॲग्री आहे ह्या गोष्टीशी माझ्या म्हणजे सहमत आहे ते मला कमेंट करून सांगा की रविवारी आपण 100% एक्स्ट्राची कामं काढतो, दळणं काढतो, मग काय असंख्य कामं निघतील तेवढी. तर असं कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही माझ्या या मताशी सहमत आहात का, की रविवारी सगळ्या स्त्रियांना उलटं एक्स्ट्राची कामं असतात घरात. तर चला आवरून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. फ्रीज बघा आता मस्त असा बाहेरून कसा चकचकीत दिसतोय. आणि चालू केलंय आत्ता, अजून हे खाली घ्यायचं राहिलंय, म्हणजे हे खाली असते ठेवलेलं. आणि हा बघा परत नंतर एकदा दाखवीन मी तुम्हाला, का तर इथं आता चालू आहे.
चमचा देणार, चमचा काटा चमचा.
हां, केस पाठीमागं सरते. मस्त अशी इडली पार्टी चालू आहे इथं. तर आज इडलीचा बेत आहे. आणि कुठंपर्यंत आलंय म्हटलं आपलं दाखवावं, तर भाज्या सुकलेत पूर्ण इकडं आणि जे काय डब्बे होते ते घासून ठेवलेत. तर इथंपर्यंत आले. कसं झाली मला इडली सांगा.
छान छान झाली.
झाली का?
हा.
सांबार झाले का?
मस्त झालं.
आज डायरेक्ट केले कुकरमध्ये.
थांब, सांबार खाऊन सांगतो.
सांग की
मस्त झालं.
झाले का?
हम्म.
पाठीमाग आज खूप सारा पसारा आहे, त्यामुळे त्याला इग्नोर करा आणि चुकीचं समजू नका, कारण संडे आहे. त्यामुळे मग अशी सुरुवातीला तर मी सांगितले तुम्हाला एक्स्ट्राची कामं मी सगळीच काढलेत, पण मध्येच म्हटलं पोटपूजा यांची करून द्यावी, म्हणजे मी परत काम कंटिन्यू करायला माझी निवांत झाली. तर आता वाजलेत 11:45 आणि म्हटलं अगोदर मी पण थोडासा नाश्ता करून घेते इडलीचा. संडे म्हटलं की प्रत्येकाच्या घरात काय ना काय स्पेशल असतंच की पावभाजी ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. तसं आमच्यात मस्त असा इडली पार्टी चालू आहे आज. आणि इकडे इडलीचं दुसरं भांडं पण लावलंय. या सगळ्या गडबडीत नारळ फोडला, त्याची चटणी केली, सगळंच म्हणजे असं कंटिन्यू काम चालू आहे. पण तुम्हाला एक सांगू, जर तुम्हाला आठवड्याचे 5 दिवस कमीत कमी शांततेत घालवायचे असतील तर असं भाज्यांचं वगैरे सगळं नियोजन सोमवारी किंवा रविवारी करून ठेवलं ना तर कमीत कमी आठवड्यातले 5 दिवस तरी आपल्याला थोडा थोडा रविवारचा एक दिवस बिझी जातो, पण त्या 8 दिवसात व्यवस्थित आपलं नियोजन झाल्यामुळं सगळी कामं न चिडचिड होता पूर्ण होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी थोडाफार वेळ काढता येतो. म्हणून तुम्ही पण माझ्यासारखा असा आठवड्यातला एक दिवस तुमच्या आवडीप्रमाणे तो दिवस काढा आणि घरातली सगळी डीप क्लिनिंगची जेवढी शक्य होते तेवढी कामं करून घ्यायची. चला इडली खाऊन घेते, नंतर फ्रीज सगळा ऑर्गनाईज केला ना की मग तुम्हाला दाखवते. तर इकडं बघू शकता, TV बघत बघत दोन सुगरणींना इथं मंडई आणलेले, त्यातली कोथिंबीर आणि मेथीची भाजी नीट करायला बसवले. आणि म्हटलं TV बघत बघत माझं एवढं काम करा, कारण डीप क्लिनिंगचं बरंच काम. आणि बघा संडे असला की हे असं बेड वगैरे बेडशीट वगैरे काही व्यवस्थित राहत नाही, कितीही आवरा.
अगोदर जेव्हा फ्रीज दाखवत होते तेव्हा खाली समोर फ्रीजच्या तिथं कृष्णा बसली होती, त्यामुळे फ्रीज मला पूर्ण ओपन करून तुम्हाला दाखवता आला नाही. तर आता बघा मस्त असा स्वच्छ बाहेरून सुद्धा किती चकाचक झाला आहे माझा फ्रीज आणि आतून तर बघा इतका मस्त वाटत होता की जे काही थोड्या थोड्या गोष्टी राहिल्या होत्या त्या सगळ्या काढल्या. आणि जे भाज्यांचे डबे वगैरे बघा, कोथिंबीर वगैरे समोर दिसत असेल तुम्हाला, अगदी व्यवस्थित नीट करून टिश्यू पेपर वगैरे लावून ठेवली. आणि इथला तर तुम्ही बघितलाच असेल अगोदर की किती पसारा होता, तर ते गरा वगैरे पॅकेट्स छोटे छोटे थोडे झालते. शक्यतो मला गरा आणि मैदा बाहेर ठेवायला आवडत नाही, कारण त्या आळ्या वगैरे झाला ना मला तर त्याचं काही करून खावंसं वाटत नाही. माझा फ्रीजमध्येच गरा आणि मैदा नेहमी स्टोअर केलेला असतो. तर अशा पद्धतीनं कडधान्य वगैरे सगळं मस्त असं स्टोअर करून झाल्यानंतर इतका सुंदर आणि स्वच्छ फ्रीज वाटत होता ना की, पण आज असं झालं की फ्रीज आवरायला काढला होता, पण असं वाटत होतं की मी दसरा आवरायला काढला की काय. तर तुम्ही म्हणाल इतकीच तू घाण केलती का? नाही, पण आपण रोजच्या गडबडीत काय होतं की बऱ्याच गोष्टी काढतो आणि गडबडीत जागच्या जागी न ठेवता थोडी तरी त्यांची जागा इकडं तिकडं होतच असते, त्यामुळे इतका पसारा झालेला होता. आणि या दोघींची शाळेची धावपळ तुम्हाला माहितीच आहे की रोज व्लॉग बघत असाल तर. तर असो, आजचा छोटासा व्लॉग शेअर केला, आवडला तर लाईक करा.